हे बघ संगीताबाई वानखेडे, तुझी आणि माझी काही पर्सनल दुश्मनी कुठलीच नाही आणि तू मला ओळखत नाहीच, पण मी तुझे टिकटॉकचे ती फालतू व्हिडिओ बघत होते ना, घाण घाण शिवीगाळ, ह्याला त्याला वाचा वाचा करणं, भांडण तंटे ही सगळे, तेव्हापासून तुला ओळखते. पण चल ठीक आहे, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाहीच आहे मुळात. पण तू जे जरांगे पाटलाला तर बोलतीच बोलतीच, मन्या अमकं टमकं टमकं, ठीक आहे, पण तू शेवटी मराठा समाजाला पण बोलायला लागली. आणि तू मराठा समाजावर जी टीका केली ना की मराठा समाजाचे लोक ह्या रॅलीला गेले, दारू पिऊन गोंधळ केला वगैरे, बरं तिथपर्यंत पण ठीक आहे. पण तू दुसरी गोष्ट ही बी बोललीस की त्यांच्या रॅलीमध्ये येणारे, सभेमध्ये येणारे तिथीच लोक आहेत आणि दिवसाला हजार रुपये घेतात आणि खाऊन पिऊन हजार मिळाले म्हणून ती रॅलीमध्ये येतात, चला आजचं भागलं म्हणून. अरे लाज वाटू दे ना असं बोलायला. ह्या गोष्टी तू बोलले, समजा मी रॅलीत गेले, मी सभेला गेले तर मला राग येणार ना, कारण मी पैसा घेऊन नाही गेलेली. मी गेलेली असते म्हणजे जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी. ती सपोर्ट का माहिती आहे की अरे बाबा उद्या आरक्षणाचं हे जर सगळं लागू झालं तर त्याचा फायदा माझ्या लेकरांना होणार आहे, कारण मी जी पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार फीस भरून माझे लेकरं शाळेत घालते. का घालते माहिती आहे? त्यांना आरक्षण नाही म्हणून. मग त्यामुळं मला चिड येणार. उद्या आरक्षण मला म्हणायचं नाही कुणाचं काढून घ्या किंवा कुणाला देऊ नका, पण उद्या माझ्या बी लेकराला आरक्षण भेटलं तर मला बी कुठंतरी सवलती भेटतील ना, म्हणून आम्ही गेलेलो आहे. आम्ही तुझ्यासारखे भिकारी नाही की कुणीतरी हजार पाचशे दिले की भुकायचं कुणाच्या तरी विरोधात. ते आमच्या रक्तात नाही, छत्रपतीचं रक्त आहे.